नमस्कार मित्रांनो, एकदम भारी वाटतंय. ॲक्च्युली मी आहे गावाला आणि हे बघा गावची विहीर आहे आमच्या. आणि आता ॲक्च्युली पहिला पाऊस जो आहे तो पडलेला आहे. आता पावसाळा तर सुरुवात झालेली आहे. आणि हे बघा असा काहीसा व्ह्यू आहे. हा बघा पावसामुळे रस्ता संपूर्ण ओला झालेला आहे. आणि ही अशी दुतर्फा झाडी, आपल्या कोकणातले रस्ते असेच असतात, जे कोकणातले आहेत त्यांना माहितीच आहे. आणि आता साधारणतः पंधरा दिवसानंतर ना हे संपूर्ण चेंज झालेलं असेल. पंधरा दिवसानंतर आपण बघू ना तर पूर्ण ग्रीनरी आणि एकदम प्रसन्न वातावरण असेल कोकणातलं. हे बघा मी आता विहिरीकडे गेलेलो आणि आता घराकडे चाललो आहे. हे बघा हे आहे आमचं कोकणातलं छोटंसं घर. इथे माड लावलेत सिंगापुरी दोन, हा इथे एक आहे, हे तिथे एक आहे. आणि हे आमचं कोकणातलं छोटंसं घर. पाऊस वाढलाय पुन्हा. इथे गडगं करायचं आहे. गडगं म्हणजे आपल्याला एक चिऱ्याचं बांधकाम करून एक कुंपण घालायचं आहे चिऱ्याचंच. असं बरंच काम बाकी आहे अजून. इथे अंगण पण करायचं आहे आपल्याला. हे बघा हे तुळस आणि हे असे मजा करतायत अर्था आणि सावी. अर्थाला तिलाही बोलव ना. पावसाची सुरुवात झालेली आहे मस्तपैकी. हा आणि आमचा देवळाकडे जाणारा रस्ता. हे बघा सावीची बघा मजा चालू आहे, भिजते
चला रेडी, चालूया चालूया.
हा पावसात. तिला अरे तू अरे नंतर केलं असतं. इकडे काम चालू आहे, कामगार आलेले आहेत डिक्शीवरना. हे आज हे काल भावाने इथे छप्पर करून घेतलं, विंडोला पाणी येतं ना त्यामुळे. आणि थोडंसं काम बाकी होतं, त्याचे दोन तीन स्क्रू फिट करायचे होते, ते तो करतोय पावसामध्येच. तो पण आनंद घेतोय पावसाचा ॲक्च्युली.
मस्त पाऊस पडतोय बघा मित्रांनो, पहिलाच पाऊस आणि मी आहे कोकणात, पावसाचा आनंद लुटतोय. ह्याहून आयुष्यात मोठी गोष्ट काही असूच शकत नाही असं मला वाटतं, कारण की पहिला पाऊस आपल्या गावाला राहून अनुभवणं हा खरंच खूप वेगळा एक्सपिरियन्स आहे. हे बघा, आता थोड्या दिवसांनी इथे सगळी भातशेती असेल, पूर्ण चित्र पालटून जाईल या पंधरा वीस दिवसानंतर. आणि आम्ही आता रस्त्यावर आलो आहे ॲक्च्युली थोडंसं पावसाचा आनंद घ्यायला.